मुतारीचा वास येतोय का इथं स्टँडवरती?
लय येतो.
मुतारीचा वास येतो का?
लय येतो.
बसू वाटतं का तुम्हाला इथे?
वाटत नाही आता.
तुम्ही कुठले?
परते.
परिते. बाबा, तुम्ही काय म्हणता, वास येतोय का मुतारी?
वाटत नाही, सगळा मुतारीचा वास येते आणि वरवडचा.
स्टँड.
वरवड.
वरवड. तुम्ही बाबा? युवती. वास येतोय का तुम्हाला मुतारीचा? तुम्ही कसे आहे, तुम्हाला कसं वाटतंय स्टँड बस?
काय करायचं?
करकंब बस स्टँडमध्ये बसला आहात तुम्ही, कशी सुविधा वाटते तुम्हाला? घाण वास येतोय का? कुठून आला आहात तुम्ही? पंढरपूर. तुम्ही? तुम्ही पंढरपूर. मुतारीचा वास येतो का? करकंब बस स्टँड कसं आहे, घाण आहे का चांगलं आहे, स्वच्छ आहे? करायला पाहिजे का नको?
करायला पाहिजे स्वच्छता. माणूस कुठून बी उन्हाचं येऊन बसतंय, करतंय इथं. स्वच्छता पाहिजेलच की.
करकंब बस स्टँडला स्वच्छता नाही असं तुमचं मत आहे?
हा.
वास येतोय का मुतारीचा?
मुतारीचा वास येतो, स्टँडवर बसायला व्यवस्थित जागा नाही.
बर.
काय प्रवाशांची गैरसोय होती.
बर, मग स्वच्छता व्हावे असं वाटतंय का तुम्हाला?
स्वच्छता करण्यासाठी तर आम्ही मुलाखत घेतो.
बर, मग व्हायला पाहिजे का ग्रामपंचायत कमी पडते स्वच्छता करायला?
आता ते त्या त्या जबाबदार व्यक्तींची काम आहे.
काम आहे.
व्यक्तिशः कोणाला काय बोलू शकत नाही.
बर.
बोलू शकत नाही. ज्याच्यावर जबाबदारी आहे, त्यांना माहिती आहे गावाची, त्यांनी केलं पाहिजे.
सर, करकंब बस स्टँडवरती तुम्ही आहात, तर बस स्टँडवरती स्वच्छता आहे का असं तुम्हाला काय वाटतंय का याच्याबद्दल?
स्वच्छता जरा कमीच वाटते, कारण इथं प्रवाशांना काय होतंय, श्वास घेताना घाणीचा वास येतोय. पाठीमागं लोक म्हणजे प्रातर्विधी, युरिनरची सोय नाही. त्यामुळं उघड्यावर बसले जातात, त्याचा वापर केला जातो. आणि त्याच्यामुळे दुर्गंधी वाढते आणि म्हणजे हवा प्रदूषित वाटते, घाण वास येतो.
मग ग्रामपंचायत, करकंब ग्रामपंचायतनं स्वच्छता करावं का असं वाटतंय का तुम्हाला? काय केली पाहिजे का?
आता कसं आहे, प्रथम ते म्हणजे आपल्या गावचा कारभार करणारी संस्था आहे ती एक ग्रामपंचायत. आणि ग्रामपंचायत करावं असं प्रत्येक नागरिकाची इच्छाच असते आणि त्यासाठी नागरिकांनी बी तत्पर असलं पाहिजे, असं आहे ना. बस स्थानकामध्ये प्रवाशांना बसण्यासाठी अजिबात सुविधा उपलब्ध नाही आणि इथं घाणीचं साम्राज्य असल्यामुळं प्रवाशांची गैरसोय होते आणि शिवाय साथीचे आजार खूप प्रारब्ध जास्त त्याचं म्हणजे आहे. आणि डेंगू, मलेरियासारखे आजार होतात.
म्हणजे डेंगू, मलेरियासारखे आजार पसरत आहेत.
लहान प्रवाशांना असं घेऊन जायचं म्हणजे भीतीच वाटते खरं तर.
बर बर.
हां हां की तर लवकरात लवकर करकंब ग्रामपंचायतीनं याच्याकडे लक्ष द्यावं आणि याच्या दुर्गंधी दूर करण्याचा प्रयत्न करावा.
हे नवीन मुतारी वगैरे टॉयलेट बांधलेलं आहे नवीन नवीन योजनेमधून, तर ह्याच्यामध्ये घाण सगळ्यात जास्त प्रमाणात
तशी साठलेली आहे. हां, तर त्याची स्वच्छता झालेली नाही. ते नियमित स्वच्छता झाली पाहिजे, म्हणजे मग असं हवेतून येणारे आजार किंवा हे वातावरणामुळे दूषित परिणाम जो होतोय, प्रवाशांना जे हाल होतात ते होणार नाहीत ना.
तर ग्रामपंचायतनं लक्ष दिलं पाहिजे का?
लक्ष दिलं पाहिजे, हो. वापर करायला पाहिजे, पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे तिथे.
हां, शौचालय साफ आहे का?
नाही.
हे स्टँडवरती बसला आहात तुम्ही, कशी वाटते तुम्हाला? वास येतोय.
करकंबमधील घाणीच्या साम्राज्यामुळे नागरिकांचे व प्रवाशांचे आरोग्य धोक्यात. करकंब गावातील अनेक भागामध्ये साम्राज्य आणि त्यातच पावसाळ्याचे दिवस, त्यामुळे पसरली जाणारी प्रचंड दुर्गंधी आणि परिसरातील लोकांना होणारे जीवघेणे आजार. अशा दुर्गंधी व घाणीच्या साम्राज्यामुळे डेंग्यू, मलेरिया, हिवताप विविध रोगाचा सामना करण्याची वेळ येऊ शकते नागरिकांना. याची कोण घेणार दखल? यामुळे करकंब नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.